राज्याच्या सांस्कृतिक कार्य विभागामार्फत छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पन्नासाव्या राज्याभिषेक वर्षानिमित्त राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित महानाट्य सादर केले जात आहेत. त्याच अनुषंगाने सोलापूर जिल्ह्यात दिनांक दहा ते बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यान शिवगर्जना हे महानाट्य सादर केले जाणार असून या शिवगर्जना महानाट्याचे उद्घाटन आमदार सुभाष देशमुख, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मनपा आयुक्त शीतल तेली उगले, मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर, महानाट्य दिग्दर्शक स्वप्नील यादव व अन्य मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार सुभाष देशमुख यांनी उपस्थितांना या महानाट्यातून छत्रपती शिवरायांचा आदर्श घेण्याचे आवाहन केले.
या महानाट्याच्या प्रयोगाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील जनतेला, विशेष करून तरुणाला एक प्रेरणा देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्राचे महानाट्य आयोजन करून हे दाखवण्याचं काम यांनी सर्वांनी केलेलं आहे. आपल्या सर्वांच्या तर्फे त्यांचे मी मनापासून आभार मानतो. आपल्या सर्वांनाही नम्रपणाने, विशेष करून तरुण मित्रांना माझ्या नम्रपणाने विनंती करतो, छत्रपती शिवाजी महाराजांचं महानाट्य आज आहे, आज आहे, उद्या आहे, परवा आहे, तिन्ही दिवस. या तिन्ही दिवसामध्ये जे चरित्र छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र, या चरित्रातून तरुणांनी एखादी प्रेरणा घेऊन जर आपण काम केलं तर खऱ्या अर्थाने आज हे महानाट्य जे दाखवण्यात आलेलं आहे त्याचं सार्थक झाल्यासारखं होईल आणि त्याचं अनुकरण करण्याचा आपण सर्वांनी प्रयत्न करावा, एवढंच कळकळीचं आवाहन करतो. संयोजकांनी, प्रशासकांनी मला या ठिकाणी संधी दिली, अशा या महानाट्याला बोलावून सत्कार केला, त्याबद्दल प्रशासनाचं, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून, विशेष करून कलाकारांचं कलाकारांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. आमच्या डोळ्याचं पारणं फिरणारं असं महानाट्य आपल्या सर्वांच्या तर्फे आम्हाला दाखवत आहे. आपल्या सर्वां कलाकारांचं सुद्धा मनापासून आभार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जसवंत सिंह, जिसकी पीठ हमारे सिपाहियों की तलवार ने कई बार देखी है, वो जसवंत सिंह, उसे हमारे आगे खड़ा किया तुमने. इन तुर्कों के दरबार में सिर्फ नाम के ही शेर दिखते हैं. राम सिंह, तुम्हें पता है और तुम्हारे बादशाह को भी पता है कि हम स्वतंत्र राजा हैं, राजा हैं हम. राम सिंह, तुम्हारे पिता मिर्जा राजा ने हमें वचन दिया था कि यहां.
हमारा सम्मान किया जाएगा, पर हम यहाँ ये क्या देख रहे हैं? हम यहाँ अपमानित होने के लिए नहीं आए राम सिंह. इस दरबार में इन भगड़ों की कतार में खड़े होने के लिए नहीं आए हम.
सबूर, सबूर राजा जी, सबूर. ये मुगलिया सल्तनत का दरबार एक खास है. यहाँ इस तरह पेश आना गुस्ताखी मानी जाती है. राजा जी, आप आप शांत हो जाइए, कुर्मिसात कीजिए बादशाह सलामत को.
खामोश! अरे, स्वाभिमानी मर्द मराठ्यांची जात आहे आमची. बादशाही तख्ताला मुजरा करण्याची आमची रीत नाही. हम शिवाजी हैं, सह्याद्री के शेर. तुम्हारे इस बादशाह के सामने नहीं झुकेंगे. इस शिवाजी की गर्दन झुक सकती है तो सिर्फ मां साहेब के सामने. भले हमारा सिर काट डालो, लेकिन हम झुकेंगे नहीं.
शिवाजी जाहिल.